नमस्कार मंडळी, भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये राधाकृष्णाची गवळण ऐकणार आहोत, ज्या गवळणाचे बोल आहेत राधा आलिया गोडीला. तर मित्रांनो, चला गवळणीचा आस्वाद घेऊया. गवळण आवडल्यास चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, ज्यामुळे रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ, गवळण आणि भजन आपल्याला ऐकायला मिळतील. तर चला मित्रांनो, गवळणीचा आस्वाद घेऊया. राधा आलिया गोडीला येऊन बसली जोडीला, राधा आलिया गोडीला येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी गवळ्याची राधा तू नंदाचा कान्हा, तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. मी गवळ्याची राधा तू नंदाचा कान्हा, तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी नंदाचा कान्हा तू ग गवळ्याची राधा, भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. मी नंदाचा कान्हा तू ग गवळ्याची राधा, भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. एका जनार्दनी गवळण राधा, खोट बोलू नको ग तू या कानाला. एका जनार्दनी गवळण राधा, खोट बोलू नको तू या कानाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला.
आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आलिया गोडिला येऊन बसली जोडीला. राधा आलिया गोडिला येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.